जी माहिती घ्यायची आहे जे त्यांनी पाहिले त्याच्यावरती माहिती आहे की कुंभमेळ्याच्या निमित्तानं चालू करता ही हे आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते नक्की करून ते इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इंटरेशन बेसे लोक जे चालले होते आणि स्वामी समाज काहीतरी पावसा वगैरे सांगल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीन करतात काल आहे काही काढून आहे काही गरज नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आणि मुख्य म्हणजे आहे की त्रंबेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळाच्या निमित्ताने उत्तर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेमध्ये अन्न मंडळी करत असते आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं पासून मीडियाच्या कुठल्या काही त्याचं मकाम त्यांनी छेदम म्हणजे दगडांनी मारलं काट्यांनी मारलं क्षत्रिय मारलं डोक्यामध्येच विच मारलं म्हणजे अतिशय दुसऱ्या डोकेने ज्या संघटने पोलीस स्टेशनमध्येच तिथे वगैरे हो काही नोंद करायचं मागितलं जी काही माहिती तिथले प्र प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही झंद गेली आहे आणि हा जो है रोज वसुलीतात किंवा काय असेल त्यांच्या मी हे शकत कसे पैसे देतात मला काही कल्पना नाही आहे सध्या नाही आहे आपल्याकडे फक्त पैसे कसले हे काय असतील पण मर्डर केसमधले तीनशे दोन तीनशे सहा असले जे आरोपी जामीनंदावर आहे त्यांच्याकडे सगळं काम आहे त्यांची इतर मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना असं हुशाल मार स्वतः फोन केला वाटत असताना आणि कारवाई त्यांना मी सांगतो की कागवाई अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास खोदा कामान आहे आता सुद्धा यांना जे आण हॉस्पिटल ताबडतोब वाटण्याच्या ऐवजी जे आहे बऱ्याच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते, ते काय करतात पोलीस काय करतात माहिती नाही काही दादा लोक कोणाचे काही त्यांना काहीच कल्पना नाही आहे का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक मुली गोष्ट बाहेर पडते बाकी एखाद दुसरा जो व्हॉट्सअप जात असेल त्याचे काय हाल आहे त्याची तर काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे कारण होता काम पार्टीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर तो, तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक आम्हाला ठेवले असतील आणि असे प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहेत त्यांनासुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे तर आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांसुद्धा आमचं आपण काळजी करू नका सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक जे पोलिसांशी त्यांनी होते क्षेत्र असताना आणि आपले जे इतर जे आहेत समजे आहेत इथले वगैरे त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा इथे विचार शेक करून घ्याय व्यवस्थित कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी सध्या परिषद असं काही होतं राज्यभरातले अनेक पर्यटक त्या ठिकाणी येतात परंतु तीर्थक्षेत्र आहे

काय उत्तर द्यावे मंत्र्यांनी काय उत्तर द्यावे आणि म्हणून पोलिसांनी जे कडक कारवाई करायला पाहिजे हे पोलीस मनात आणलं तर पोलीस करू शकत मला खात्री आहे माझं म्हणणं आहे की लकीर के फकीर म्हणू नका हातात घेणारे लोक जिथे जिथे असतील तर इतर इतरत्र सुद्धा असेल तोड नाक्यावर चौकशी करायचं कोण आहे त्यांचा पोलीस रेकॉर्ड तपास आणि मगच त्यांना जे आहे तिथे उभं करण्याची परवानगी आहे त्यात जास्तीत जास्त गुन्हेगारी पद्धतीचे आणि नेहमी होतं त्या ठिकाणी आता आणि याच्या आधी सुद्धा आपल्या पत्रकारांना नेहमी तिथे वाढवणूक झालेले साधी पार्किंग नसतात ज्या ठिकाणी पार्किंग दिलेलं नाही परंतु त्या ठिकाणी सुद्धा ते पार्किंग करतात आणि वसुली करतात आणि फोन ते बोललो ना की आता ज्यांनी त्यांना ही अथॉरिटी दिली त्यांना जाब विचारावा लागेल आणि पोलिसांनी इन्स्पेक्टर त्यांना बोलवून घ्यावं कुठल्या प्रकारची माणसं तुम्ही नेमली काय तुम्हाला लोक भेटले नाहीत त्या चांगली माणसं आणि अशा पद्धतीनं तुम्ही यात्रेकरून बरोबर वागणार का आता हे नाशिकचे पत्रकार त्यांच्याबरोबर ही वागणूक भरातून जेव्हा लोक येतील तेव्हा काय वागणूक देणार आहात तुम्ही आता या ज्यांनी त्यांना ती अथॉरिटी दिली ठीक आहे त्रंबकेश्वर म्युन्सिपाल्टी वगैरे काय होती आणि पोलीस तिथले त्यांना मला हा सवाल विचारायचा की काय उत्तर द्यायचं आपण भारतीय लोकांना यादीच लोक साहेब पण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाशिकमध्ये शहरात नव्हे ना तर जिल्ह्याभरात आहे आपण याकडे काही मुख्यमंत्र्यांकडे काही सांगणार आहे का नाशिक शहरात एका विषयावर कॉन्सन्ट्रेट करत त्याला आणखी तुम्ही ज्या फाटेफोडाचं काम करू नका जे काही बाकीचे आहे ते आम्ही सांगूच परंतु आता हा विषय आहे ना तर याला पूर्ण न्याय देण्याच्या बाबतीमध्ये आपण चर्चा जोडलेला